Pune महानगरपालिकेत नव्याने काही गावं जी समाविष्ट झालेली आहेत त्यामधील हे नांदोशी गाव आणि किरकटवाडी, नांदोशी, नांदेड सिटी, नांदेड, धायरी या भागांमध्ये ज्या विहिरींनी पाणी पुरवठा केला जातो त्या विहिरीचं पाणी देखील दूषित आहे. त्यामुळे GBSचे रुग्ण वाढत आहेत. दूषित पाणी पिल्यामुळे हा आजार होतोय. नांदोशी गावामध्ये देखील अनेक GBSचे रुग्ण आढळले. तेथील काही लोक देखील आजारी आहेत. आणि जी शाळा आहे नांदोशीची, मनपा शाळा नांदोशी, सिंहगड रोड, पुणे, पुणे महानगरपालिका शिक्षण विभागाची प्राथमिक शाळा आहे. त्या शाळेच्या आपण आता आवारात आहोत आणि या शाळेमध्ये मुलांना देखील जे प्यायचं पाणी आहे घरून उकळून थंड करून आणायला सांगितलं आहे. शाळेमध्ये पिण्याच्या पाणी टाकी आहे, शाळेच्या मागे छोटी टाकी आहे, मात्र ही टाकी अद्यापही दूषित आहे. ही टाकी क्लीन केलेली नाही आहे. त्याच्यामुळे देखील शाळेचा हा गलथान कारभार देखील आता समोर आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जे पाणी आहे हे पाणी आपण बघू शकता की विद्यार्थ्यांना जे पाणी आहे ते घरून उकळून आणायला सांगितलं जातं बॉटलमधलं. आणि शाळेची जी शेजारची पाण्याची टाकी आहे ती देखील आता अद्याप पालिकेने स्वच्छ केलेली नाहीये. त्यामुळं पालिका आजाराबाबत कितपत गांभीर्याने घेते? खरं तर पालिकेमार्फत, आरोग्य विभागामार्फत तपासणी केली जाते, ब्लड सॅम्पल देखील आजारी लोकांचे घेतले जातात. मात्र ज्या लहान मुलांचं जे प्रमाण अधिक आहे त्या नांदोशी गावामध्ये हीच लहान मुलांची प्राथमिकची शाळा आहे. या शाळेतल्या मुलांना घरून पाणी आणायला सांगतायत, मात्र शाळेमध्ये पिण्याचं पाणी हे अद्यापही उपलब्ध नाही आहे. असून ते पिण्यायोग्य आहे की नाही याची देखील आता खात्री शाळा देत नाहीये.